नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी नवीन महिना सुरू झाला आहे, एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याने ज्येष्ठ नागरिक आयोगाची स्थापना केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी काय केलेलं आहे, तर ज्येष्ठ नागरिक आयोगाची स्थापना केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ए I C T ईने कोणते वर्ष ए आय वर्ष, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इयर म्हणून डिक्लेअर केलेलं आहे, घोषित केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, A I C T ईने दोन हजार पंचवीस हे वर्ष म्हणजेच सद्यस्थितीमध्ये जे वर्ष चालू आहे ते वर्ष या ठिकाणी ए I year म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. A I C T E full form काय? All India Council for Technical Education, ज्याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत टी जी सीताराम असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे ए आय संदर्भात. तर ए आयच्या संदर्भात बाकीच्या जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न तयार होत असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. डब्ल्यू एच ओचा पहिला ए आय आधारित आरोग्य सल्लागार आहे सराह. भारताची पहिली ए आय फिल्मचं नाव आहे इराह. भारतातील पहिली ए I software इंजिनियरचं नाव आहे Devika. I M P E L A I या ठिकाणी डेव्हलप केलं आहे मायक्रोसॉफ्टने. पहिली मिस ए आयचं नाव आहे केन्झी लायली. ब्रेन ए I develop केलेलं आहे रिलायन्स ग्रुपने. रिफ्यूज ए आय आहे अमेझॉन शिपिंग सल्लागार. शिक्षकांसाठी ए I tool शिक्षा को पायलट या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे कर्नाटकमध्ये. भारताने पहिली ए I data bank या ठिकाणी कोणत्या मंत्रालयाने विकसित केली आहे? तर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने. भारतातील पहिली ए I Mom इन्फ्लुएन्सरचं नाव आहे काव्या मेहरा. जेनकास्ट नावाचे ground breaking A I model या ठिकाणी विकसित केलं आहे गुगल डीपमाइंडने. आणि ए आयची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेल ठरलेली आहे मा ई आ. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहीत आहे आज आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस, बरोबर. आज संध्याकाळी सात वाजता आपल्या चॅनलची तीन महिन्याची ई बुक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ही जी काही तीन महिन्याची ई बुक आहे संध्याकाळी सात वाजता तुम्हाला या ठिकाणी तुमच्या तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दिली जाणार आहे.
ज्यांना पण इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे, सुरुवातीला हा इंडेक्स पाहून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल या तीन महिन्याच्या पी डी एफमध्ये काय भेटणार आहे. तुम्हाला तीन महिन्याचे प्रत्येकी सेपरेट सेपरेट वन लाईनर फॉर्मॅटमध्ये एकशे पन्नास एकशे पन्नास चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे काही मुद्दे आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळ, नियुक्त्या, पुरस्कार, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, झालेले I P else, महत्त्वाचे दिवस आणि विषय, महत्त्वाच्या शिखर परिषदा, पुस्तक आणि लेखक, क्रीडा स्पर्धा, प्रथम घटना, महत्त्वाचे चित्रपट पुरस्कार अशा बाबींवरती तुम्हाला या ठिकाणी वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. ही पी डी एफ आज संध्याकाळी सात वाजता लॉन्च होणार आहे. ज्यांना पण इच्छा आहे त्यांनी आजच्या आज ही घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करायचा आहे. हा क्यू आर कोड तुम्हाला स्कॅन करायचा आहे. क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला पन्नास रुपये या ठिकाणी पेमेंट करायचा आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. तुम्हाला मी व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतो आणि संध्याकाळी सात वाजता डॉट तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्र राज्यामध्ये स्थित आहे. लगेच काय करूया, बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. पहा, मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार? तर त्रिपुरा. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन करण्यात आलं ठाणे म्हणजेच महाराष्ट्रामध्ये. पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचं उद्घाटन करण्यात आलं, त्या ब्रिजचं नाव आहे पंबन रेल्वे ब्रिज. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन करण्यात आलं कन्याकुमारीमध्ये. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक उघडण्यात आली चेन्नईमध्ये. भारतातील पहिले वैदिक theme park Ved in park हे या ठिकाणी नोएडा या ठिकाणी भरवण्यात आलं. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन हे स्थापित करण्यात येणार आहे गुजरातमध्ये. भारतातील पहिली रात्रीची सफारी या ठिकाणी विकसित होणार आहे लखनौ उत्तर प्रदेशमध्ये. आणि देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन हे महाराष्ट्रामध्ये होणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी अंधत्व प्रतिबंध सप्ताह केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजेच एक एप्रिल ते सात एप्रिल म्हटलं तरी काय हरकत नाही, अंधत्व प्रतिबंध सप्ताह म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, पहिलाच दिवस आहे एप्रिलचा आणि प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या ऑपरेशनच्या द्वारे भारत भूकंपग्रस्त झालेल्या म्यानमारमध्ये मदत आणि बचाव पथके पाठवणार आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ऑपरेशन ब्रह्मा. बरोबर, तर ऑपरेशन ब्रह्मा या ऑपरेशनच्या द्वारे आपला प्यारा भारत देश या ठिकाणी भूकंपग्रस्त असलेल्या म्यानमारमध्ये मदत आणि बचाव पथके पाठवणार आहे. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपाच्या विनाशकारी परिणामांना तोंड देण्यासाठी भारताची ही एक मानवतावादी मदत ठरणार आहे. ठीक आहे, प्रश्नामध्ये या ठिकाणी ऑपरेशन्सबद्दल बोलण्यात आलं, तर मग लेटेस्ट मागील काही सहा आठ एक दोन वर्षामध्ये ऑपरेशन्स राबवण्यात आलेले आहेत, त्यांचा उद्देश काय होता त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, ऑपरेशन अमृत राज्यामध्ये प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी हे राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन सर्वशक्ती पाकिस्तानाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी. ऑपरेशन कामधेनू गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी. ऑपरेशन इंद्रवती हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. ऑपरेशन संकल्प हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षासाठी हे ऑपरेशन राबवलेलं आहे. बांबी बकेट ऑपरेशन इंडियन एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे ऑपरेशन राबवले आहे. ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवरती एकशे आठ किलो सोनं जप्त केलं होतं या ऑपरेशनच्या माध्यमातून. ऑपरेशन सद्भाव सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी आणि ऑपरेशन ब्रह्म भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी. पुढचा प्रश्न, भारतातील जम्मू आणि काश्मीरमध्ये झोजिला बोगद्याचे एकूण लांबी किती आहे? तर विकिपीडियानुसार पर्याय क्रमांक डी ऑफिशियल विकिपीडियानुसार माहिती घेतली आहे, चौदा पूर्णांक दोन किलोमीटर एवढी या ठिकाणी या टनेलची लांबी आहे. तर भारतातील जम्मू आणि काश्मीरमध्ये जोजिला बोगद्याची ही या काय आहे एकूण लांबी आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट चौदा पूर्णांक दोन किलोमीटर लांबीचा दोन लेन द्विदिशात्मक सिंगल ट्यूब बोगदा आणि समांतर चौदा पूर्णांक दोन किलोमीटर लांबीचा बाहेर पडण्याचा बोगदा बांधणे हा याच्या मागचा उद्देश आहे. एक पॉईंट लिहून घ्या, जम्मू आणि काश्मीरच्या जोजिला बोगद्याचे काम जे लद्दाख प्रदेश आणि उर्वरित देशामध्ये सर्व हवामान कनेक्टिव्हिटीसाठी या ठिकाणी मदत करण्यासाठी प्रदान होणार आहे. या ठिकाणी जम्मू काश्मीर तुम्हाला आठवतंय, जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं, त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला. मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, I B A म्हणजेच इंडियन बँक्स असोसिएशन याचे नवीन चेअरमॅन, नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी एस शेट्टी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सी एस शेट्टी असं त्यांचं नाव आहे. इंडियन बँक्स असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे, ज्याची स्थापना सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लगेच बाकीच्या नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. मोदींचे नवीन प्रधान सचिव शक्तिकांत दास. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिवपदी अंजू राठी राणा यांची नियुक्ती झाली. अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानचे सीईओ डॉक्टर शिवकुमार कल्याणरामन आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष किस्ट्री कोवेंट्री आहेत. भारताचे नवीन अर्थसचिव अजय सेठ आहेत. महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे आहेत. लोकलेखा समितीचे अध्यक्ष विजय वडेट्टीवार आहेत. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्ण वेळ सदस्य ठरले आहेत संजय कुमार मिश्रा आणि इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष ठरले सी एस शेट्टी. पुढचा प्रश्न, अणु अभियानाअंतर्गत भारताने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत किती गिगावॅट अणुऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवलेले आहे? पर्याय क्रमांक बी शंभर गिगावॉट एवढं या ठिकाणी अणुऊर्जा निर्मितीचे लक्ष्य ठेवलेले आहे. कोणी? अणु अभियानाअंतर्गत भारताने. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. देशाच्या वाढत्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी स्वच्छ आणि पर्यावरणपूरक ऊर्जा प्रदान करणे हे या अभियानाच्या मागचं उद्दिष्ट आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत शंभर गिगावॉट अणुऊर्जाचे निर्मितीचे लक्ष्य आहे. हे देशाच्या एकूण ऊर्जेच्या गरजेच्या दहा टक्के असणार आहे. पुढचा प्रश्न, बाजार भांडवलाच्या बाबतीमध्ये म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशनच्या बाबतीमध्ये कोणती स्टील कंपनी जगातील सर्वात मौल्यवान स्टील कंपनी बनलेली आहे? पर्याय क्रमांक A J S W steel company हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला नॅनो इलेक्ट्रॉनिक रोड शो कोठे सुरू झालेला आहे? पर्याय क्रमांक D I I S C Bangalore या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो India's first nano electronic road show या ठिकाणी सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडे जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार जागतिक चहा उद्योग दोन हजार चोवीस मध्ये भारत जगातील सर्वात मोठा चहा निर्यातदार कितव्या क्रमांकाचा देश बनलेला आहे? पर्याय क्रमांक सी दुसऱ्या क्रमांकाचा बनलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
भारतातून निर्यात होणाऱ्या चहापैकी बहुतेक काळा चहा असतो, जो एकूण निर्यातीच्या सुमारे शहाण्णव टक्के आहे. भारतीय चहा मंडळाने जारी केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार भारताने दोन हजार चोवीसमध्ये दोनशे पंचावन्न दशलक्ष किलो चहा या ठिकाणी एक्सपोर्ट केलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रचंड प्रहार नावाचा त्रिसेवा सराव आयोजित करण्यात आलेला होता? पर्याय क्रमांक बी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या. आता जाता आपण अरुणाचल प्रदेशबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, राजधानी आहे इटानगर. अरुणाचल प्रदेशचे या ठिकाणी महत्त्वाचे चार नृत्य प्रकार आहेत, बुईआ, चलो, वांचो आणि पोनुंग. आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत रंगनाडी आणि सुबानसरी. अजून दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान देखील आहेत, मौलिंग आणि नामदाफा. ठीक आहे. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याला क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याला क्षयरोग चाचणीमध्ये उत्कृष्टतेसाठी राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानावरती आलेले आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हरियाणा की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.